सिमेंटनं भरलेली लॉरी इको व्हॅनवर उलटून झालेल्या भीषण अपघातात व्हॅनमधून प्रवास करणाऱ्या एकाच कुटुंबातील चार मुलांसह नऊ जणांचा जागीच अंत झाला. मिळालेल्या माहितीनुसार व्हॅनमध्ये प्रवास करणारे सर्व लोक मेघनगर तहसीलमधील शिवगड महुदा येथील रहिवासी होते. मेघनगरजवळ सिमेंटनं भरलेली लॉरी उलटून ओमनी व्हॅनवर पडली. या अपघातात नऊ जणांचा मृत्यू झाला तर दोघे गंभीर जखमी झाले आहेत. माहितीनुसार गावात आयोजित एका लग्न समारंभात सहभागी होऊन कारमधील सर्व लोक परतत होते. साजेली रेल्वे गेट बांधकामाधीन पुलाजवळ त्यांच्या इको कारवर लॉरी उलटली, ज्यामुळे व्हॅन चिरडली गेली. त्यामुळे कारमधील एकूण अकरा जणांपैकी नऊ जणांचा जागीच मृत्यू झाला तर दोघे गंभीर जखमी झाले. रात्री उशिरा तीन ते चार वाजेच्या दरम्यान झालेल्या अपघाताची माहिती मिळताच थंडला आणि मेघनगर पोलीस स्टेशन घटनास्थळी पोहोचले आणि रुग्णवाहिका बोलावली. काही बचाव कार्यानंतर जखमींना तातडीतून गाडीनं बाहेर काढत थंडला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. मध्य प्रदेशातील झाबुआमध्ये भावपुरा गावाजवळील कल्याणपुरामध्ये हा अपघात झाला. लॉरी जप्त करण्यात आली आहे आणि अज्ञात चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस फरार चालकाचा शोध घेत आहेत.